नमस्कार, मी कविता, Cooking Chirps and Moreमध्ये आपले खूप स्वागत आहे. आज मी मांदेलीचं साधं सोपं अगदी झटपट होणारं झणझणीत असं मस्त कालवण बनवणार आहे. यासाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतले, चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, दोन टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट. ही घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट आहे, तुम्ही विकतचीही घेऊ शकता. तेल आपलं छान कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा. ओवा तुम्ही घालून बघा, खूप छान टेस्ट लागते आणि जेवताना असं वाटत सुद्धा नाही की भाजीमध्ये आपल्या ओवा आहे. मांदेलीच्या कालवणामध्ये ओवा असल्याचं आपल्याला अजिबात वाटत नाही आणि खूप छान चविष्ट होतं. यामध्ये आता मी कांदा आणि मिरची घालून घेतली तेलामध्ये ओवा घातल्यानंतर. थोड्या वेळाने जरा कांदा नरम झाला की अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. छान अशी ती भाजून घ्यायची, तेलामध्ये तळून घ्यायची, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि व्यवस्थित असं नरम झालं की यामध्ये टोमॅटो घालायचे बारीक कापलेले. टोमॅटो असे छान पण नरम करून घ्यायचेत एकदम, कारण आपल्या भाजीला या मांदेलीच्या कालवणामध्ये आपण खोबरं वगैरे काही घालणार नाहीये, तर थोडं ग्रेव्ही येण्यासाठी कांदा टोमॅटो थोडा जास्त घालायचा आणि टोमॅटो असं छान असा नरम करून पूर्ण एकजीव करायचा कांदा टोमॅटो. यामुळे आपल्या कालवणाला थोडा दाटसरपणा येईल छान. आता यामध्ये आपण मसाले वगैरे घालून घ्यायचेत. अर्धा चमचा मी इथे हळद घालते आणि दोन चमचे आमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही तुमचा साठवणीतला कुठलाही घालू शकता. आणि अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातले थोडा कलर येण्यासाठी. कलर असं छान दिसला की आपल्याला खाण्याचीही इच्छा होते मस्त, त्यामुळे थोडी काश्मीरी मिरचीही घालायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरीही चालेल. हे पहा एकदम आपलं छान सर्व एकजीव झालं आहे. आता यामध्ये मी आपण स्वच्छ करून ठेवलेली मांदेली घालून घ्यायची आहे. मांदेली जरी अशी दिसायला एवढीशी असेल पण तिला टे टेस्ट खूप असते, खूप टेस्टी होतं हिचं कालवण आणि अगदी झटपट आणि खूप छान लागतं. तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. आता हे छान असं आपण हळू हळूवारपणे असं हलवून घ्यायचंय, कारण मांदेली खूप नाजूक असते, ती पटकन तुटल्या जाते. तर यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आपल्याला जेवी जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं असं पाणी घालून घ्यायचं आणि असं अलगदपणे हलवायचं. आता यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घालून घेते.
आणि जास्त पातळ करायचं नाही हे, हे थोडं असं थबथबीतच बनवायचं. आता हे पहा, एवढंसंच मी पाणी घातलं आहे आणि ही उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवून द्यायचं. पाच ते सहा मिनिटांमध्येच आपली मांदेली छान शिजते. तिला जास्त शिजवायची नाही, नाहीतर ते कालवणामध्ये सर्व तुकडे होऊन जातील. आता उकळी आल्यानंतर झाकून ठेवून दे, पाच मिनिटं झाकायचं. पाच सहा मिनिटानंतर हे पहा किती छान मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झाली आहे आणि मांदेलीही व्यवस्थित शिजली आहे. आता हिला जास्त हलवायचं नाही, असं अलगदपणे हलवायचं. शेवटी कोथिंबीर घालून सर्व करायची.